नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तर रेल्वेत 4096 जागासाठी जाहिरात आलेली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, ही जाहिरात जी आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपण सविस्तर जाहिरात वाचून मगच त्याप्रमाणे अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच 10वी प्लस ITI झालेले आपले काही मित्र असतील तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून भारतीय रेल्वेची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओमध्ये आपण सर्वात प्रथम पाहणार आहोत की या भरतीमध्ये टोटल पदे 4096 आहेत आणि यामध्ये जी पदाचे नाव देण्यात आलेले आहे ते आहे अप्रेंटिस ट्रेनी असे नाव देण्यात आलेले आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं, शैक्षणिक पात्रता जर बघितली तर 50% गुणासह 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर संबंधित विषयामध्ये ट्रेड ITI trade complete करणं ही आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल, आपण 10वी पास झाला असेल आणि आपला जर trade mechanical, diesel mechanical, electronics, electrical जर असेल किंवा फिटर असेल तरीसुद्धा आपण ह्या भरतीसाठी अप्लाय करू शकणार आहात. तर एक तर पात्रता आहे 10वी पास 50% गुणासह आणि ITI आणि त्याचे सर्टिफिकेट आपल्याकडे असणं खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, यानंतर आपण पुढे पाहणार आहोत की या रेल्वेसाठी जागा ज्या सुटलेल्या आहेत त्यासाठी वयाची अट किंवा वय शिथिलता कशी असणार आहे. 16 सप्टेंबर 2024 रोजी 15 ते 24 या वयोगटातील मित्र यासाठी अप्लाय करू शकणार आहेत. यामध्ये SC आणि ST वर्गाकरता 5 वर्षाची सूट तर OBC प्रवर्गाकरता 3 वर्षाची सूट ठेवण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, यामध्ये जो पूर्ण पॉईंट आहे तो आहे परीक्षा फीचा. जनरल आणि OBC करता परीक्षा फी जी आहे ती 100 रुपये ठेवण्यात आलेली आहे. SC, ST आणि महिला प्रवर्गाकरता येथे कोणत्याही प्रकारची फी नाही. फक्त आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे आणि परीक्षेला हजर राहायचं आहे. ही एक चांगली संधी महिला करता शासनाने दिलेली आहे. आता यामध्ये महत्त्वाची जी तारीख आहे, अर्ज करत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 सप्टेंबर 2024 आहे. 16 सप्टेंबर 2024च्या अगोदर आपल्याला अर्ज करायचा आहे. तसेच आपण जनरलमध्ये असाल तर आपल्याला 100 रुपये फी भरायची आहे. आपण SC, ST आणि महिलामध्ये मोडत असाल तर आपल्याला फक्त 16 सप्टेंबरच्या अगोदर अर्ज करायचे आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाचे प्रिंटही आपल्यासोबत फ्युचर यूजसाठी ठेवायचं आहे.
यानंतर मित्रांनो, उत्तर रेल्वेमध्ये या ज्या जागा सुटलेल्या आहेत त्याची डिटेल अगर आपल्याला जाहिरात पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून जाहिरात बघायची आहे. जाहिरात संपूर्ण वाचा, त्यामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याची ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण ऑनलाईन अर्जही करू शकणार आहात. तर मित्रांनो, ही होती उत्तर रेल्वे 4096 जागासाठीची संपूर्ण माहिती. जाहिरात पूर्ण वाचल्यानंतर किंवा आणि काही तुमचे प्रश्न निर्माण होत असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्या कमेंटला उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन रेल्वे भरती, पोलीस भरती व इतर भरतींची सविस्तर माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी माहिती आपल्याला लगेच आपल्या मोबाईलच्या मार्फत नोटिफिकेशनमार्फत मिळून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरी मिळवायचे त्यांचेही स्वप्न पूर्ण हो. मित्रांनो, लास्टला एकच सांगतो की प्रामाणिकपणे अभ्यास करत राहा, एक ना एक दिवस नक्कीच तुम्हाला सरकारी नोकरी होण्याचे स्वप्न जे आहे ते पूर्ण होऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have good day. Bye bye.